समृद्धी महामार्गाच्या कामाची माती थेट धरणात, भातसा नदीचे पाणी लालेलाल, लाखो नागरिकांच्या आरोग्याला धोका. समृद्धी महामार्गाच्या कामासाठी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावरच माती आणून ठेवली आहे. या मातीचे ढीग भातसा नदी पात्रालगत असून त्यातील माती थेट पात्रातून धरणामध्ये गेल्याने पाण्याचा रंग लालेलाल झाला आहे. त्यामुळे लाखो नागरिकांच्या आरो आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. एकीकडे शहापुरात अजूनही तीव्र पाणी टंचाई असताना भातसा नदीचे पाणी लाल झाल्याने टँकरद्वारे हे पाणी उचलत उचलता येत नाही. अनेक टँकर नदी किनाऱ्यालगत उभे असून पाणी गढूळ होण्यास जबाबदार असलेल्यांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. गेल्या चार वर्षापासून शहापूर तालुक्यात समृद्धी महामार्गाचे काम सुरू आहे. बिरवाडीपासून फुगाळ्यापर्यंत भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात समृद्धी महामार्गासाठी काम केले जात आहे. उत्खनन केलेली व भरावासाठी बाहेरून आलेली अतिरिक्त माती धरणात पोहोचत असल्याने नदी, नाळे, ओहळात टाकून दिली आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यात पडलेल्या पावसाने संपूर्ण मातीचा गाळ धरण पात्रात आल्याने पाण्याचा रंग लाल झाला आहे. बेचाळीस टँकर पाण्याची वाट पाहत आहेत. शासनाने पाण्याचे टँकर सापगावजवळ भातसा नदी भरले जात असून दूषित पाण्यामुळे पाणीपुरवठा करण्यासाठी अडचणी निर्माण झाली आहे. याबाबत प्रशासनाने कोणतीच खबरदारी घेतलेली दिसून येत नाही. भातसा नदीकिनारी बेचाळीस टँकर उभे असून चालक पाणी स्वच्छ होण्याची पा वाट पाहत आहेत. शहापूर तालुक्यातील अजून त्रेचाळीस गावे व पंचावन्न पाड्यांना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातो. या गावा गावपाड्यांसाठी भातसा नदीलगत पाणी टँकरद्वारे पोहोचवण्यात येते. पण हेच पाणी माती मिसळल्याने गढूळ झाले आहे. लवकरात लवकर पाण्याचे शुद्धीकरण केले नाही तर शहापूरमध्ये आदिवासी भागात राहणाऱ्यांची पाणीटंचाई दूर कशी होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.